नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, धोतरखेडा, सावित्री शक्तीपीठ पुणे, महाराष्ट्र, संस्थापक अध्यक्ष श्री दशरथजी कुळधरण सर आणि आदरणीय अभिनेत्री अपूर्वाताई सोनार यांच्या प्रेरणेने आणि माझ्या भगिनींनो आम्ही एक छोटीशी ओवी सादर करणार आहे.
नमस्कार, मी मोनिका रमेशराव वासनकर, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, सावित्री शक्तीपीठ पुणे, महाराष्ट्र, धोतरखेडा सदस्य.
पहिली माझी ओवी ग,
पहिली
माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू ग घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू ग घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू ग काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू ग काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, दुसरी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, थकलेल्या विधवेचा सांभाळ ग तू केला, थकलेल्या विधवेचा सांभाळ ग तू केला. अबला अनाथांचे माय बाप होऊनी, अबला अनाथांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक तू घेतला, वंत बाळाला दत्तक तू घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य वाहिला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, ज्योतिबांची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजान तू तळपळली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तू तळपळली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुनी वसामी घेतला, स्मरण तुझे करुनी वसामी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. जय ज्योती, जय क्रांती.